पहले आप अपना इंट्रोडक्शन देंगे एंड
इलेक्शन कमिशनरला दिलेले जे पत्र आहे, ते पत्र मी आता तुम्हाला शेअर केलं, चीफ इलेक्शन कमिशनरला. हे मुळात बँकांमध्ये जे राईट ऑफ आहे, बँकांमधले जे NPA आहे आणि त्याच्यामुळं बँकांना मधल्या काळात झालेला तोटा आणि नंतर सरकारनी NPA कमी करायसाठी दिवाळखोरी कायदा जो मंजूर केला, त्याच्या अंतर्गत नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलला जी खाती रेफर केली आणि तिथे हेअरकटच्या नावाखाली जे काही वन टाइम सेटलमेंट केलं, त्याची सगळी आकडेवारी शेअर केली. तर आम्हाला असं वाटतं की ह्या शेवटी बँकांमध्ये जी बचत सामान्य माणूस करतो त्याची ही लूट आहे आणि त्याची या इलेक्शन कमिशननी गंभीर दखल घेऊन हेतुतः जे थकीत कर्ज करतात किंवा कर्ज बुडवतात त्यांना निवडणुकीस उभं राहण्यापासून प्रत्यवाय करायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. तर या संदर्भात हे पत्र जे आम्ही लिहिलं आणि त्या पत्रामध्ये आम्ही दरवर्षी काय NPAची आकडेवारी होती, तसं हे जे ट्रिब्युनल, जे नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल आहे दिवाळखोरी कायद्याअंतर्गत, त्याच्यामध्ये रेफर केलेली खाती आणि त्या खात्यात माफ झालेली, हेअरकटच्या नावाखाली माफ झालेली कर्ज आणि ते कोणी विकत घेतलं, हा जो तपशील आहे तो तपशील तुम्हाला शेअर केला. आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की या थकीत कर्जामुळे बँका अडचणीत येतात आणि त्याच्यावर उपाय म्हणून सरकार बजेटमध्ये प्रोव्हाइड करून बँकांना कॅपिटल अवेलेबल करून देतो. हे बँकिंग डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरची एक आकडेवारी आहे. ती आकडेवारी असं सांगते की 2012-13 ते 2021-22 या काळामध्ये 3,73,134 कोटी रुपये भांडवल सरकारने या पब्लिक सेक्टर बँकांमध्ये ओतलं.
3,74,000.
3,00,134 कोटी. आता हे जे काय कॅपिटल इन्फ्यूज केलं हे टॅक्सपेयरच्या पैशातून केलेलं आहे. बजेटमध्ये प्रोव्हाइड केल्याचा अर्थ टॅक्सपेयरच्या पैशातून केलेला आहे आणि मग यातून या बँकांनी राईट ऑफ केले. याच्याबरोबर तुम्हाला
2021-22 मध्ये
13 ते 2021-22 या 10 वर्षामध्ये गव्हर्नमेंटनी 3,73,134 कोटी रुपये भांडवल इन्फ्यूज केलं. हे पण एक त्याच्याबरोबर लोकसभेतल्या एका प्रश्नाला उत्तर देताना भागवत कराडांनी जी जवाहर सरकारच्या प्रश्नाला उत्तर देताना जी आकडेवारी प्रसिद्ध केली ती आता मी तुम्हाला देतो. त्याच्यात 5 वर्षामध्ये बँकांनी राईट ऑफ केलेली जी कर्ज आहेत ती कर्ज 10 लाख कोटीपेक्षा जास्त. म्हणजे 18-19ला 2,36,000, 19-20ला 2,34,000, 20-21ला 2,02,000, 21-22ला 1,74,000 आणि 2022-23ला 2,09,000. एक राईट ऑफ केलेली कर्ज. आणि निर्मला सीतारामन किंवा भागवत कराड लोकसभेत काय सांगायचे की राईट ऑफ म्हणजे कर्जमाफी नाही, हा बॅलन्स शीट एक्झरसाइज, म्हणजे हे ॲक्च्युअल वेवर नाही आहे, हे राईट ऑफ आहे. मग त्या लोकसभेत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी जी दिलेली आकडेवारी आहे की या 5 वर्षात या राईट ऑफ केलेल्या कर्जामधली 1,64,701 कोटी रुपये फक्त वसूल झाले. म्हणजे 10 लाख आणि ऑड म्हणजे जवळजवळ 11 लाख कोटी राईट ऑफ केले आणि त्यातली वसुली किती झाली ते 1,64,000 कोटी. म्हणजे बाकीचे पैसे गेले.